शिवराज दिवटे यांना अमानुषपणे अ, मारहाण झालेले आहे. आपल्यासोबत अ, या ठिकाणी शिवराज दिवटे आहेत, ज्यांना की अमानुषपणे पंधरा ते वीस जणांनी या ठिकाणी मारहाण केलेली आहे आणि सध्या ते अ, स्वामी रामानंद तीर्थ हॉस्पिटल अंबाजोगाई या ठिकाणी दवाखान्यामध्ये सध्या उपचार घेत आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी पीडित अ, शिवराज दिवटे आहेत. या ठिकाणी आपल्याला अमानुषपणे पंधरा ते वीस अ, या ठिकाणी मुलांनी मारलेलं आहे. काय प्रकरण आहे, काय सांगायचं त्याबाबत?
जलालपूरला गेलो होतो. तिथं मित्रांनो बोलवलं, पंगत होती सप्त्याची. मग तिथं त्याचं काहीतरी भांडण झाले. भांडण झाले तिथं मी फक्त साईडला होतो म्हणजे बघायला. मग तिथून भांडण ते सगळं ते मारामारी झाले, त्याच्या सगळ्या जर भांडणं झाले. तिथून मी गेलो. पुन्हा माझ्या माझ्या गावाला जायलो की तिथून शिवाजीनगरला मित्राला सोडलं. मी शिवाजीनगरला मित्राला सोडलं की तो जाऊ लागलो रिल रिलायन्सपाशी आहे ना, त्याला कोणतरी सांगितलं की की असं असं कोणी असन म्हणून तिथं आहे ना चार पाच जणांना म्हणजे चार पाच गाड्या मग असं अडवल्या मला. अडवल्या, मारहाण करून त्याच्या गाडी उचलून बसविलं. मग तिथून आहे ना मारत मारत असं साईडनं दोन्ही गाड्या बेल्ट मारत डोक्यात कुठं बी असं मारत मारत डोंगरावर नेलं, म्हणजे उचलून नेलं म्हणे. मग तिथून नेलं की वरी रत्नेश्वरच्या डोंगरावर नेलं. तिथं घेऊन गेल्यानंतर असं म्हणजे बेदम मारहाण केली. कत्ती रॉड असं तसं सगळे म्हण मारले. संतोष देशमुख पार्ट टू करणार आहेत असंही म्हणू लागले आणि ह्याला सोडायचंच नाही, हे आपलं कोण काय करतं वाकडं बघू असं म्हणत होते.
म्हणजे रत्नेश्वरच्या अ, जे अ, मंदिर आहे आणि बाजूचा जो परिसर आहे, अ, जंगलाचा परिसर, त्या ठिकाणी नेऊन तुम्हाला मारलेला आहे. बरं, ज्या मुलांनी तुम्हाला मारले त्यांची काही पहिली तुमची ओळख आहे का?
नाही.
कसलीच ओळख नाही. बरं, मग दुसरी ज्यावेळेस भांडणं सुरू झाले त्यावेळेस तुम्ही पाहिलं म्हणून तुम्हाला मारण्यात आलं?
नाही, हां, पहिल्यामुळंच. तिथं ते म्हणजे त्याला कोणी काय सांगितलं असं ना असं तसं, मग ते नाही ना हे बी होतं म्हणून असं म्हणत होते मला, हे बी होतं आता ह्यानं कसं काय आपल्याला हे केलं, धरा ह्याला. म्हणजे सोबत असल्यामुळे त्याला वाटलं तेच मी तिथं होतं बघायला त्याच्यामुळं.
म्हणजे पहिला तुमची आणि त्या मुलांची क कुठलेच कसलाच हे नाही, म्हणजे परिचय नाही.
नाही.
मग भांडणं नेमकं डायरेक्ट बघितलं म्हणूनच एवढं मारण्यात आलं तुम्हाला?
बघ म्हणजे तिथं मी होतो ना, ते असं कोणतरी असं असं म्हणलं काय की की हे बी होतं मारायला.
म्हणजे मारायला होतं म्हणून तुमचं नाव घेतलं त्याच्यातून.
हां.
आणि मग संतोष देशमुख पार्ट टू असं देखील त्यांनी उल्लेख केला.
हां.
काय मग त तसं त्यांनी का उल्लेख केला?
कारण की ते काय मला माहीत नाही, पण त्यांना असं म्हणले की ह्यानं संतोष देशमुख पार्ट टू करायचा आहे, ह्याला सोडायचं नाही, आता ह्याला सुट्टीच नाही, ह्याला मारले मारल्याशिवाय सोडायचं नाही.
मग तुम्हाला जेवढं या ठिकाणी उचलून घेऊन गेले, डोंगरावर नेलं, तिथं पण भरपूर मारलं, मग कुणी तुम्हाला सोडवायला आलं नाही का तिथं?
ते सगळं झाल्यानंतर असं ना म्हणजे नाक रगडायला लागलो त्याच्या पायावर, हे सगळं केल्यानंतर कुठल्या गावातल्या माणसाला काही असं खबर गेली असेल, काय ऐकण्यात आलं असेल, मग तिथून ते माणसं आले, मग त्यानंच मला सोडवलं. मग कुणीतरी ह्यानं दवाखान्यात नेलं, तेवढं काय माहीत नाही पुढचं.
म्हणजे तुम्हाला पुढं शुद्धीवरच नाहीत तुम्ही, म्हणजे पूर्ण शुद्ध हरव हरवून गेलात.
हां. तिथून ते कोणी नेलं त्याला काही कळालंच नाही पुन्हा.
बरं, जर पाहिलं तर तुम्हाला मारताना या ठिकाणी मारताना बघा या ठिकाणी शिवराज दिवटे यांना मारताना तुम्हाला बऱ्याच वेळेस त्यांनी पाया पडायला लावलं, तुमच्या तोंडामध्ये देखील त्यांनी जे काहीतरी कोंबण्यात आलं तोंडामध्ये, काहीतरी घालण्यात आलं तोंडामध्ये आणि अनेक वेगवेगळे प शस्त्र वापरण्यात आले, तर ते क शुद्धीवर होते का ते मारणारे?
काही जण नशेत होते.
नशेत होते?
काही जण किती होते ते काय माहीत.
एकूण किती माणसांनी तुम्हाला मारहाण केली?
वीस ते पंचवीस माणसं होती सगळी.
हां.
त्यांचे शिवराज दिवटे यांचे वडील नारायण दिवटे देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून देखील हा प्रकार आपला जाणून घ्यायचा आहे. काय सांगायचं दादा?
आमची एवढीच मागणी आपली अजितदादाकडे, पालकमंत्री यांनी ह्या सर्व आरोपींना आरोपींना प ताबडतोब पकडून कठोर ती कठोर शिक्षा द्यावी आणि त्यांना मोका अंतर्गत अशा सगळ्या कलमा लावून डबल असा आपल्या होऊ नये. संतोष देशमुख टू करायचा असा त्याचा प्रयत्न होता, पण काही गावकरी त्यांचेच गावातले आले आणि माझा मुलगा वाचला.
बरं, तुम्ही ज्यावेळेस शिवराज ज्यावेळेस जलालपूरला होता त्यावेळेस तुम्ही कुठं होतात?
मी गावात आमच्या भावकीतलं लग्न होतं, मी त्या लग्नातच व्यस्त होतो गावातच.
मग तुम्हाला कोणी निरोप सांगितला?
मला दवाखान्यात गेल्यावर तिथून फोन आला की असं असं तुमच्या मुलाला मारहाण झाली, ती दवाखान्यात या. मग मी त्यावेळेस गाडी काढली, दवाखान्यात गेलो.
म्हणजे त्यावेळेस परळीच्या दवाखान्यात ॲडमिट केलं होतं अगोदर, तुम्ही यायच्या अगोदर?
हां हो, मी जायच्या आधीच हॉस्पिटलला नेलं होतं.
त्यावेळेस शुद्धीवर होता का शिवराज?
नाही ना, मी गेल्याच्यानंतर विनय नव्हताच. मग त्या एक घंट्यानंतर ते तिथं आले आणि नंतर मग सुधीवर आला. मग मी डॉक्टरला बोलून हे करून पुढचं ट्रीटमेंट केलं आणि नंतर मग ते म्हणले जास्त आहे, अंबाजोगाईला घेऊन जा.
अंबाजोगाईला कधी आणलं?
अंबाजोगाईला काल रात्री दहा दहा ते अकरा वाजता आला.
बरं, तुम्हाला काय एक वडील म्हणून, कारण कोणत्याच आईवडिलांना आपल्या मुलाला काटा जरी मोडला तर डोळ्यात पाणी येतं, पण शिवराजला अशा पद्धतीनं मारले की बघणाऱ्याला देखील त्याचा द्वेष येतोय.
तर काय प्रमुख मागणी आहे?
प्रमुख मागणी हीच आहे की त्यांना सर्वांनाच जेवढ्या व्हिडिओमध्ये दिसतात त्या सर्वांनाच पकडायचं आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. माझी आपल्या जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, आमदार धनंजय मुंडे साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश धस अण्णा यांच्याकडे माझी एक वडील म्हणून एक विनंती. आज माझा संभाजीच कळपातून वाचला.
बघा, या ठिकाणी आईवडिलांना खरंच अगदी कंठ दाटून येतोय. अगदी कोणत्याच आईवडिलांना आपल्या मुलाला खरोखरच प्रत्येक मुलगा हा सुखात राहावा असं प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते, पण अशा अमानुषपणे मारहाण शिवराज दिवटे यांना झालेली आहे. कॅमेरामन दत्तासह अ, Shrimant Khandekar, news Maharashtra one channel.